मी एका छोट्या गावातली. बाबा शेतकरी, आई गृहिणी. बारावीनंतर मी शहरात आले कॉलेजसाठी. आईने निरोप देताना म्हटलं होतं, "प्रिया, अभ्यासावर लक्ष ठेव. जग वेगळं आहे, सगळ्यांवर पटकन विश्वास ठेवू नकोस." त्यावेळी मला आईचं बोलणं कडक वाटलं, पण नंतर ते किती खरं होतं हे उमगलं. शहरातलं कॉलेज म्हणजे सगळं नवीन. क्लासेस, लायब्ररी, कॅन्टीन. आणि तिथेच मला समीर भेटला. उंच, स्मार्ट, आत्मविश्वासाने भरलेला. त्याची नजर माझ्यावर थांबली आणि माझं मन धडधडलं. समीर: हाय, मी समीर. तू? प्रिया. प्रिया. हळूहळू आमचं बोलणं वाढलं. प्रोजेक्ट एकत्र, लायब्ररीत नोट्स शेअर करणं. माझी मैत्रीण सविता मला चिडवत म्हणाली, "प्रिया, रोज समीरसोबत दिसतेस, काही स्पेशल आहे का?" मी चेहरा लपवून हसत उत्तर दिलं, "काही नाही गं, फक्त मित्र." पण माझं हास्य माझं मन उघडं करत होतं. एकदा पावसाळ्याचा दिवस. कॉलेज सुटलं आणि अचानक पाऊस सुरू झाला. मी भिजत उभी होते. तेवढ्यात समीर धावत आला. माझा हात पकडून मला एका झाडाखाली उभं केलं. समीर: "प्रिया, मला माहिती आहे, तूही माझ्यावर तितकंच प्रेम करतेस." प्रिया गप्प. त्याने माझ्या डोळ्यांत पाहिलं. हळूवार माझा हात धरला. त्याच्या मिठीत विसावणं मला अगदी नैसर्गिक वाटलं. त्याचा स्पर्श, त्याची ऊब. माझं हृदय जोरजोराने धडधडत होतं. त्या दिवसानंतर आमचं नातं अजून घट्ट झालं. कधी समुद्रकिनारी फिरणं, कधी सिनेमा हॉलमध्ये त्याचा हात पकडणं. एकदा त्याने मला मिठीत घेऊन म्हटलं, "प्रिया, आपण लग्न करू. मी तुझ्या आई-बाबांना भेटेन. तुझ्या डोक्यावरून कधी हात काढणार नाही." त्या क्षणी मला वाटलं, माझं भविष्य आता ठरलंय. पण नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. कॉलेज फेस्टिव्हलमध्ये मी त्याला एका मुलीच्या हातात हात घालून पाहिलं. दोघंही हसत होते. मी थरथरत विचारलं, "समीर, ही कोण आहे?" त्याचं उत्तर आजही कानात घुमतं, "प्रिया, तिचं माझं खरं प्रेम आहे. आपलं नातं फक्त थोड्या वेळचं होतं."
त्या एका वाक्याने माझं जग उद्ध्वस्त झालं. कित्येक रात्री मी रडत जागी राहिले. आईला फोन केला. आईने शांतपणे सांगितलं, "मुली, रडून काही होणार नाही. स्वतःला सावर. ज्याने विश्वासघात केला त्याच्यासाठी अश्रू वाया घालवू नकोस." आईचे शब्द मला आधार देत होते, पण जखमा खोल होत्या. आज मी स्वतःच्या पायावर उभी आहे. हो, अजूनही समीरची आठवण येते. त्याचं हास्य, त्याचा स्पर्श कधी विसरणं शक्य नाही. पण आता मी कमकुवत नाही. मी शिकलेय, प्रेम सुंदर असतं, पण विश्वासाशिवाय ते टिकत नाही. ही माझी गोष्ट होती, तुटलेलं स्वप्न.